आवश्यकतेनुसार नवीन अंगणवाडी सुरू करण्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचे निर्देश. ज्या भागात लोकसंख्येप्रमाणे अंगणवाडी केंद्राची आवश्यकता आहे तिथे नव्याने अंगणवाडी सुरू करावी, तसेच मदतनीस व सेविकांच्या नियुक्तीसंदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिले. एकशे पन्नास दिवसांच्या कामाचा आढावा, अंगणवाडी पर्यवेक्षकांची पदोन्नती, अहिल्या भवन उभारण्यासाठी जागा निश्चितीकरण, बालसंगोपन योजनांचा आढावा घेण्यासाठी मंत्रालयात एकोणतीस ऑक्टोबर रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री अदिती तटकरे बोलत होत्या. बैठकीस विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, आयुक्त कैलास पगारे, सहसचिव वीरा ठाकूर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. पुण्यात अहिल्या भवन अथवा महिलांचे वसतिगृह करण्यासंदर्भात जिल्हा नियोजन व विकास समिती अंतर्गत निधीच्या माध्यमातून उभारण्याकरिता प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या आहेत. तसेच बालसंगोपन योजनेसंदर्भात आढावा त्यांनी यावेळी घेतला. ज्या अंगणवाडीमध्ये बालके जास्तीत जास्त आहेत मात्र मदतनीस सेविकांची संख्या कमी आहे आणि तिथे बालके कमी आहेत अशा अंगणवाडीमध्ये सेविकांची पुनर्नियुक्ती करावी. नवीन नवीन अंगणवाड्यांची आवश्यकता कुठे आहे या संदर्भात सर्वेक्षण करून त्याप्रमाणे त्या भागात अंगणवाडी मदतनीस व सेविका यांची नियुक्ती कर करण्यात यावी. तसेच पर्यवेक्षिका, जिल्हा पर्यवेक्षिका यांना ग्रामविकास विभागातून महिला व बालविकास विभागात वर्ग करण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही मंत्री आदिती तटकरे यांनी दिले.